पोलादपूर येथे कार आणि कंटेनरचा भीषण अपघात. अपघातात दोन जण जागीच मृत्युमुखी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका ही सुरूच असून आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पोलादपूर येथील आंबेडकर नगर समोर उभे असलेल्या कंटेनर क्रमांक NL 01 AE 3150 याला मुंबई दिशेकडून खेड दिशेकडे जाणाऱ्या MH 03 CS 1177 या कारने मागून भरधाव वेगाने येऊन धडक दिल्याने हा अपघात घडला आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार कंटेनरच्या मागील भागात अडकली होती. या कारमध्ये 5 प्रवासी प्रवास करीत होते. या भीषण अपघातात 2 जण जागीच मृत्युमुखी तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना गाडीतून बाहेर काढण्यास 45 मिनिटांचा कालावधी लागला. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाणे येथील कर्मचारी, पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ, Narveer rescue team, Shri Kalbhairavnath rescue team यांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केले. Bureau report, Konkan Times News, Poladpur.